स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तीन नाविन्यपूर्ण डिजिटल उपक्रमांचा शुभारंभ. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस मुख्यालय कवायत मैदानावर जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. त्यांनी जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर यशवंत डांगे, उपवन संरक्षक धर्मवीर साळ विठ्ठल आदी तसेच विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या हस्ते पुरस्कार व धनादेश वितरण तसेच उत्कृष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सेनादलात कार्यरत असताना वीरमरण आलेले शहीद जवान रामचंद्र लहू साठे, लोणी हवेली, तालुका पारनेर, रामदास साहेबराव बढे, मेंढवण, तालुका संगमनेर व संदीप पांडुरंग गायकर, मुक्काम पोस्ट ब्राह्मणवाडा, तालुका अकोले यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 1 लाख रुपयांचा मदतीचा धनादेश देण्यात आला. जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीत जीवाची पर्वा न करता दोन महिलांना व इतर नागरिकांना जीवनदान देणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, पोलीस कॉन्स्टेबल नितीन गांगुर्डे व अन्सार शेख यांचा विशेष सन्मान झाला. 100 दिवसांच्या विशेष कार्यालयीन सुधारणा मोहिमेअंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 23 अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत जिल्ह्यातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 49 अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान झाला. जिल्हा शासकीय रुग्णालयातील 19 जिवंत अवयवदात्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत 2025 मध्ये राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत स्थान मिळवणाऱ्या जिल्ह्यातील 18 विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. जिल्हा परिषद आरोग्य विभागाला शासनाकडून प्राप्त 5 शववाहिकांचं लोकार्पणही यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी पालकमंत्री श्री विखे पाटील यांनी स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, लोकप्रतिनिधी, नागरिक तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या 3 डिजिटल उपक्रमांचा शुभारंभ पालकमंत्र्यांच्या हस्ते झाला. या उपक्रमांचा उद्देश नागरिकांशी थेट व तातडीचा संवाद अधिक मजबूत करणे आणि योजना अंमलबजावणीत पारदर्शकता वाढवणे हा आहे. जिल्हाधिकारी कार्यालय संवाद सेतू या सेवेमार्फत विविध विभागांच्या सेवा, आवश्यक कागदपत्रांची यादी व नजीकच्या सेतू केंद्रांची माहिती कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्यानं व्हॉट्सअपवर मिळणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालय व्हॉट्सअप चॅनल आपलं शिवार या अधिकृत चॅनलद्वारे प्रशासनाची अद्ययावत माहिती, आपत्तीविषयक सूचना तसेच राज्य शासनाच्या उपक्रमांची माहिती नागरिकांपर्यंत थेट पोहोचवली जाईल. याशिवाय विशेष न्याय विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या प्रगतीस्थितीची माहिती लाभार्थ्यांना मोबाईलवर पाहण्याची सुविधा उपलब्ध होईल, ज्यामुळे वेळ व खर्च वाचेल तसेच पारदर्शकता वाढेल. या उपक्रमांमुळे प्रशासन नागरिक संवाद अधिक सुलभ व परिणामकारक होण्यास मदत होणार आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.